सबस्क्राईब करा आजच Maharashtra Aarsa News, कारण इथं बातम्या नाहीयेत, वास्तव बोलतं.
चिंध्रण येथे गेल्या दहा दिवसांपासून आमरण उपोषण सुरू असूनही अद्याप एकही शासकीय अधिकारी, आमदार किंवा खासदारांनी घटनास्थळी भेट देण्याची तहस्ती घेतलीच नाही. आंदोलनकर्त्यांच्या मागण्यांकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. प्रशासनाच्या या बेफिकिरीविरोधात आज गावातील महिलांनी जलसमाधी आंदोलन करत रोष व्यक्त केला. महिलांनी हातात काळ्या फिती, मागण्यांचे फलक घेत नदीकाठी उतरून न्याय मिळाल्याशिवाय माघार नाही असा इशारा दिला. ग्रामीण महिलांच्या या लढ्यामुळे संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. उपोषणकर्त्यांची तब्येत खालावत असूनही सरकारी यंत्रणा प्रतीक्षा मोडमध्ये असल्याने प्रश्न उपस्थित होत आहेत. लोकशाहीत आवाज उठवणाऱ्यांना अशीच उपेक्षा मिळते का? गावकऱ्यांनी स्पष्ट संदेश दिलाय की शासनाने तात्काळ दखल घेतली नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल. महाराष्ट्र आरसा न्यूज संपादक सोमनाथ खिलारे.
सन्माननीय नेते ज्यांचे वय आता पंच्याहत्तर आहे, ज्यांनी चिकार ऊन पावसाळे पाहिलेले आहेत, ह्या महाराष्ट्राचं राजकारण त्यांनी जवळून पाहिलेलं आहे. जॉर्ज फर्नांडिसच्या बरोबर त्यांनी खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. निस्वार्थी नेते आहेत. आम्ही गाडीत येत असताना आम्ही ठरवलं की बाबा काय करायला पाहिजे, ही कुठल्याही परिस्थितीत कोंडी आज फोडण्याच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी लक्ष दिला पाहिजे. आम्ही आता पुढची जी काही कोंडी कशी फोडायची, काय फोडायची ते आम्ही आता गावात जातो आहे, जे आंदोलक आपले उपोषण करत आहेत त्यांच्याशी बोलतो आहे आणि मग त्याच्यानंतर आपण ठरवतो आहे. प्रशासनातले अधिकारी काम करतील उद्या की नाही करतील मला माहिती नाही.
या आमदाराचा करायचं काय? या आमदाराचा करायचं काय? मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
बरोबर आहे.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची, न्याय द्या, न्याय द्या, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
ताई, काय सांगाल, आज बघता तुम्ही लाडकी बहीण सरकार एक तर एक करून देतो तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट, आज तुमच्यावरती ही वेळ येते जलसमाधीची, काय सांगाल याबद्दल?
लाडक्या बहीण म्हणून तू संस्थामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण म्हणून तू मानून घेतलेले आहे. लाडक्या बहीण मानून घेऊन काय फायदा केले? लाडक्या बहिणीनं हल्ली जलसमाधी घ्यायची वेळ आली, दहा दिवस उपोषणाला झाले तरी तू आमचे काय पती बसल्यात, कोणाचे नातेवाईक बसल्यात, त्याच्यासाठी तू येऊ शकत नाही. येऊ शकत नाही म्हणजे बोला तर लाडक्या बहिणीला आता जलसमाधीची वेळ आणली तुम्ही. तुझ्या पंधराशे रुपयाची काय गरज आहे? आ गरज काय आहे तुझ्या पंधराशे रुपये? भाऊ म्हणून आम्ही मानू शकत नाही तुला. तुझ्या पंधराशे रुपये तुलाच ठेव दे.
आमची जमीन आमच्याकडून साडेचार लाख रुपयांनी घेतली, परंतु ही जागा डेव्हलप करण्यापर्यंत काल जे काय भानुदास यादव जे आहेत एम I D सीचे आर ओ, शुक्रवारी ज्यावेळेस आपली उपोषणकर्त्यांच्या समोर जी बैठक झाली त्यावेळेस त्यांना आम्ही विचारलं, बाबा अदानीला तुम्ही पंधरा हजार चारशे साठ रुपयांनी जमीन देता, याचं कसं काय? नाही म्हणले साहेब, जमीन डेव्हलप करायला तो खर्च आलेला आहे. मग जर डेव्हलप करायला पंधरा हजार चारशे साठ रुपये जर प्रति चौरस मीटरला खर्च येत असेल तर त्याच भावाने तुम्ही अदानीला कसे काय देता? मुळात म्हणजे ही सरकारची पूर्ण दलाली आहे. जे आता साहेब म्हटले, हे सरकारमधले जे मंत्री संत्री आज दहा दिवस झाले बैठक लावत नाही, त्याचं कारण काय? काय यांची दलाली आहे, हे दलाली करतात आणि ही दलाली यांची उघड झालेली आहे. खरं पाहता शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने भाव दिला पाहिजे, शेतकऱ्यांना मनसोक्त भाव द्या ना, त्यांना सांगा ना तुमच्या आयुष्याच्या जमिनीवरती, वाडवडिलांच्या राखून ठेवलेल्या जमिनीवरती कायमस्वरूपी प्रकल्प होतोय, तुमचा तिचा हक्क कायमस्वरूपी नष्ट होणार आहे, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. जर असं सांगितलं, आपल्या सरकारकडे काय कमी आहे का? अदानीचा कर्ज माफ केला, नितीन गडकरीचा पोराचा कर्ज माफ केला, चोक्सीचा कर्ज माफ केला, नीरव मोदीचा कर्ज माफ केला, असे कितीतरी आहेत का ज्यांचा कर्ज, अंबानीचा कर्ज माफ केला, अनिल अंबानीचा कर्ज माफ केला, करोडोचा कर्ज जर माफ करायला शासनाकडे पैसे आहेत तर इथं शेतकरी किती आहेत? सातशे साडेसातशे एकर जमिनीवरती फक्त प्रकल्प होतोय, जास्तही नाही. एखाद्या उद्योगपतीच्या कर्जा कर्ज जेवढा आहे ना त्याच्यापेक्षा साडेआठशे कोटी रुपये फक्त इथं लागलेत साहेब. या प्रकल्पाला शासनाचे फक्त साडेआठशे कोटी रुपयात जर प्रकल्प होतोय आणि हा शेतकरी जर समाधानी असेल तर यांनी करायला काय पाहिजे? जी भूमिका घेतली ती भूमिका रास्त आहे, या भूमिकेचं आम्ही समर्थन करतोय. जरूर आज कोणत्याही परिस्थितीत न्याय मिळेपर्यंत आम्ही इथं राहणार. जर वाटलं आम्हाला न्याय मिळाला नाही तर रात्रीच्या अंधारामध्ये देखील इथं आम्ही जलसमाधी घेऊ.
दादा, काय सांगशील, आज जी महिलांवरती ही वेळ आली आणि आजचा दहावा दिवस आहे उपोषणचा आणि कुठलाही शासकीय अधिकारी किंवा कोणी अजून या उपोषणाला येऊन भेट दिली नाही, काय सांगता?
आज अ, शासनाने आमची भरपूर फसवणूक केलेली आहे. आज आम्हाला साडेचारचा कवडी मोलाने जमीन आमची घेतली आणि अदानीसारख्या बिल्डरला पंधरा लाखांना त्यांनी विकलेली आहे. आणि हाच अ, आमचा एक उद्देश आहे का कुठल्या तरी शेतकऱ्याची फसवणूक व्हावा नाही. शासनाने आमची भरपूर फसवणूक केलेली आहे. आज दहा दिवस झाले उपोषणाला बसलेत, कोणताही अधिकारी बघायला आला नाही, ना इथला स्थानिक आमदार आला बघायला, ना कुठलाही प्रशासनाचा माणूस आला. म्हणून आज अ, आमच्या महिला पाण्यामध्ये उतरलेल्या आक्रोश झालेले आहेत. तर ते
पाहायला गेलं तर बघताय की जामखेडचे आमदार आपले रोहित दादा पवार इकडे इतक्या लांबून इकडे भेटायला येतात, उपोषणाला भेटायला येतात, पण इथला स्थायी आमदार काय?
स्थानिक आमदाराला इथे अ, शेतकऱ्यांची काही गरज नाही असं तर मला वाटतं, कारण की अ, दहा दिवस झाले ते कोणत्याही दृष्टिकोनातून इथे बघायला आले नाही, पाठपुरावा करायला आले नाही. आणि प्रांत साहेबांना तरी पाठवले होते, पण प्रांत साहेब क- कुठलाही आजूपर्यंत हे दिला नाही आम्हाला.
काय मागणी काय तुमची?
मागणी आमची जेवढी यायची आहे का आमची कवडी मोलाने जमीन घेतली होती साडेचार लाखांनी, तर आम्हा तुम्ही अदानीला पंधरा लाखांनी विकलेली आहे, तोच आम्हाला भाव पाहिजे. आणि दुसरी पंधरा टक्के भूखंड तुम्ही कबूल केला होता, तो आम्हाला पंधरा टक्के भूखंड पाहिजे. आणि आमच्या काही मागण्या आहेत, अ, रोजगारच्या मागण्या आहेत, त्या आमच्या पूर्ण झाल्या पाहिजेत, एवढंच आहे.
हा, आणि आता पुढची भूमिका काय असणार? तुम्ही पूर्ण दहा दिवस उलटून जातात आज.
आता दहा दिवस उलटून गेले, शासनाने कोणतीही दखल घेतली नाही, म्हणून आता महिला आमच्या आक्रोश झालेल्या आहेत, तर शासनाने काहीतरी दखल घ्यावी याबद्दल.
तुमची पुढची भूमिका काय असणार आता, काय वाटतं?
पुढची भूमिका म्हणजे जोपर्यंत शासनाने काय दखल घेत नाही तोपर्यंत आमच्या महिला पाण्यातून बाहेर निघणार नाही.
काय नाव आपलं?
राजा पाटील, चंद्र.
ठीक आहे.
गेली तब्बल आठ ते दहा दिवसापासून उपोषण करतायत, त्यांना पाठिंबा म्हणून तुम्ही आज महिलाच्या वतीने नदीमध्ये आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे आणि तब्बल महिला तुम्ही आज गेल दोन तासापासून पाण्यामध्ये उतरलेले आहेत. काय भावना व्यक्त कराल, काय सांगाल त्या संदर्भात?
आज उपोषणाचा दहावा दिवस आहे.
हां
आज उपोषणाचा दहावा दिवस आहे. प्रशासनाचा एक पण माणूस आला नाही.
हां.
प्रशासन माणसं केव्हा आली? जेव्हा स्थानिक आमदार नाहीच, बाहेरचे आमदार जेव्हा येऊन गेले ना तेव्हा प्रशासनाची माणसं म्हणजे येऊन गेले. ते काहीच एम I D C म्हणजे माणसं आली, ते पण काहीच फक्त आम्हाला नुसते आश्वासनं दिलेत. आम्हाला आश्वासनाची गरज नाही. आम्हाला जे आमच्या मागण्या आहेत ना त्या कागदोपत्री हवेत तरच आम्ही इथनं, आणि ते पण आम्हाला पूर्ण करा करा हो, नुसते आश्वासनं देऊ नका आम्हाला, कागदोपत्री द्या. आम्हाला जे आहे ना ते आमचं तेच मागतो आम्ही, तुमच्या दुसरं काहीच मागत नाही आहोत आम्ही. आणि जो आम्हाला तुम्ही भूखंड केला पंधरा टक्के बोलला तर तो दहा नंतर दहा टक्के, तो भूखंड दहा टक्के पण नाही, पंधरा टक्के पण नाही, कोण कुठलाच दिला नाही आम्हाला हा भूखंड. ते
जर आज प्रशासनाने आपल्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आपल्या कशा पुढचं पाऊल कशा प्रकारचं असणार?
सगळी फसवणूक झालेली आहे आमची. तीस सात दोन हजार एकोणीस मध्ये जे झालेलं होतं माग- मागणी ती अजून त्यांनी सहा वर्षामध्ये घेतली नाहीये.
आम्ही इथनं निघणारच नाही आहोत. मग आमचं काही झालं तरी चालेल. आणि आता एका स्त्रीची तुम्ही बघितले प्रकृती खराब झाली आहे, आता अजून कुणाचे काय व्हायचे असेल तर होऊ दे, आम्हाला चालेल. तेव्हा तरी प्रशासनाने डोले उघडले ते उघडले. कुणाचा जीव जायचं असेल तर प्रशासनाला दिसत असेल ना तर तेव्हा डोले उघडले तर उघडले.